काय आलं दादा, तुम्ही असे बोटवर करत होता, काय झालं?
नाही, ते 80चं चाललं होतं आमचं.
80 मग यांना सांगताय गावकऱ्यांना 80 मध्ये, 80 मध्ये बारी, 80 मध्ये बारी करून टाका.
असं चाललंय तरी ते ऐका ना अजून.
जाणी तर 80तच करू.
80 झालं तर 80, नाही तर सोडून द्यायचं ना.
सोडून द्यायचं.
दुसरीकडे पाहिजे.
काय केला रे?
हो, गौतमीचा विचार करता ते तरुण, सांगा काहीतरी तुम्ही.
नाही नादा आपल्या नाही व्हायचं.
काय गौतमीचा नाद करायचा नाही म्हणजे तुमच्या ज्यावेळेस तुम्ही ठरवायला याल, होईल का एकदा तरी गौतमी नाद? गौतमीचाच नाद करायचा का? प्रेक्षकांची पसंती विशेषतः गौतमी गौतमी पाटील यांना प्रेक्षकांना पसंती मिळते तरुण वर्गामध्ये. आणि हे असे तमाशे जे आहेत या तमाशांना कमी पसंतीस मिळू शकते येणाऱ्या काळामध्ये, कारण जी जुनी जाणती लोकं आहेत त्यांना खरं तर तमाशाचा महत्त्वाचा वाटतो आणि जे नवीन तरुण मुलं असतात त्यांना विशेषतः गौतमी असेल, राधा पाटील असेल, या अशा ज्या नृत्यांगना आहेत यांचं विशेष आकर्षण असतं. आता यांचं या ठिकाणी अश्विनी ही बोरगावकर जे दिसतंय, हा लोकनाट्य तमाशा न्यायचा होता, परंतु यांनी ह्या दादांनी 80चा आकडा केला होता, परंतु त्यांनी काय मान्य केलं नाही. आता हे बारामतीकर, छाया खिलारे बारामतीकर या ठिकाणी हे पोचलेले आहे आणि या ठिकाणी यांचा आता व्यवहार.
ऐका, हे बघा, इथं आहे ना,
नाना पगरे.
एक 71ला दिली.
डबल कार्यक्रम.
ऐका ना तुम्ही.
डबल कार्यक्रम, डबल पैसे देते.
एवढं पैसे.
एक एक दोन दोन वाजेपर्यंत दुपारी हजेरी चालतात.
नाही नाही, 11, 11:30 पर्यंत. अहो, ते सातारा जिल्ह्यात आहे, मग ते डबल पैसे घ्यावे लागते. ऐका ना, हो हो, हे सातारा जिल्ह्यात आहे ना, डबल पैसे घ्यावे लागतात मग ते कार्यक्रम.
गाव कसे?
गाव त्या मापाचे बरोबर आहे. तुम्ही म्हणता
पूर्ण कार्यक्रमाचा फायदा घेतात ते.
हा.
तेवढ्या वेळ कार्यक्रम आमच्या इथं तुम्ही चार गाणे 3 वाजता बंद केला म्हणजे झाला तमाशा संपला.
अहो, पण आम्हाला डिझेल घालून ऐका ना शेठ, तुमच्या इथे आहे ना, तुमच्या इथे डिझेल घालून येण्याचे आम्हाला त्या लोकांना तेवढा पगार देण्याची.
आणि 10ला चालू होणार.
नाही, ती आहे, ते ठरलेलं आहे.
बरोबर आहे का नाही? एका कार्यक्रमाचे पैसे भेटायला पाहिजे ना आम्हाला.
30,000 रुपये घेतले आणि 50 घेतले, लाख घेतले, तेवढे द्यावं लागणार.
अहो, कार्यक्रम एक तासच करा तुम्ही, पण त्यांना तेवढे पैसे द्यानच आहे ना.
हो.
जेवढे ठरले तेवढे नाईट किंवा पगार.
तुम्हाला सांगू का, 11 ते 2 फक्त 3 तास.
अहो, कार्यक्रम 2च तास करा, पण त्यांना तेवढा पगार द्यानच आहे ना. ते म्हणणार आहे का एक तास?
बरोबर आहे.
मुद्द्यावर बोला. तुमच्यासाठी मी 15,000 कमी केले शेठ.
तुम्ही किती झाले? 1.5 झाले तुम्ही
नाही नाही, मी सांगितलं नाही जास्त तुम्हाला. सांगितलं का जास्त? 1.25 लाखच द्या म्हटलं तुम्हाला.
तुम्ही 75,000 रुपये धरा.
नाही.
आणि लगेच टिपून घ्या. काय तर चला विषय, आम्ही लय वेळ पान नाही तोडीत.
नाही नाही.
चला उठा. काय लवकर?
1,01,000 रुपये द्या बघा तुम्ही.
75ला तुम्ही डायरेक्ट लावू नका तुम्हाला खरं सांगतो.
आम्हाला परवडलं पाहिजे. तुम्ही बरोबर बोलता.
म्हणून आम्ही इथं आलो, आम्ही पहिलं direct
थांबा ना, थांबा सगळेच. हो थांबा, हो थांबा. कितीपर्यंत मागणी केली यांनी आणि तुम्ही किती सांगितले यांना अखेर?
ते 1,01,000 म्हणतात, आम्ही 75ला मागणी केली.
75. तुमच्या गावची जी जत्रा आहे म्हणजे ते कशा निमित्त असते किंवा देवाची जत्रा आहे?
आमची लामन बाबा देवाची जत्रा असते.
हा.
आणि आपले बोकडा कापा कापी जत्रा असते.
चार चार. कंदुरीची जत्रा असते.
म्हणजे बोकड कापला जातो का? म्हणजे प्रत्येक घरटी बोकड कापला जातो का?
प्रत्येक घरी 3, 4, 5 हो.
बोकड प्रत्येक घरटी 3-4 बोकड कापले जातात. मोठी यात्रा आहे तुमची.
40 उमरा आहे फक्त.
वाडी छोटी आहे, जत्रा मोठी
40 उमरा आहे आणि जत्रा मोठी आहे.
बोल ना नाना, बोल काय झालं?
बाबा, कधीपासून तुमची यात्रा भरती आहे काय?
मला आठवत नाही.
तुमचं वय किती आहे बाबा?
60.
60. म्हणजे गेली 60 वर्ष होऊन गेली तुमच्या इथं तमाशा होतो, परंपरागत.
कंटिन्यू चालू आहे.
आजा पंजापासून.
तर आता या ठिकाणी तर काय तुमचं जमलेलं दिसत नाही, तोडपाणी काय होऊ शकलं नाही. आता कोणता तमाशा नाहीचा बाबा?
चाललंय आता, बघतोय आम्ही आता. बघतोय आता सगळ्यांच्या
पाठीमागल्या वेळेस होता आमच्याकडे. भारी कार्यक्रम केला होता त्यांनी.
कुठला?
छाया खिलारी.
छाया खिलारी.
हो.
तर हे जे ग्रामस्थ आहेत हे या ठिकाणी अश्विनी शिवानी बोरगावकर. हा पाठीमागच्या वेळेला नेला होता का तुम्ही तमाशा? नवीनच आहे.
नवीन होता म्हणलं ट्राय करू.
तुम्ही नवीन का बरं निवडला होता? मग एका यांचं विशेषता काय आहे?
तरुणांना प्राधान्य.
तरुणांना प्राधान्य.
नवीन कलाकारांना पण संधी.
त्याच्यामध्ये काय पूर आहेत का जास्त मग?
पोरींचा काय विषय, कलाकार.
नवीन
नवीन कलाकार कधी नावारूपास यायचे?
हा, हे तरुण दिसत आहे. सांगा काय सांगा तुम्ही? काय पहिल्यांदा आले यात्रा कमिटी बरोबर? कंटिन्यू असतात. मग तुम्ही एवढे लाजताय कशाला?
शूटिंग मध्ये पहिल्यांदाच बोला.
अच्छा, तर मित्रांनो तुम्ही प्रेक्षकांना तुम्ही बघू शकताय, हे अश्विनी बोरगावकर ह्या तमाशा नारायणगावच्या तमाशा पंढरीमधली हा एक उत्कृष्ट तमाशा आहे. आणि या ठिकाणी हे ग्रामस्थ आले होते, परंतु लाखाच्या वरती त्यांनी सांगितल्यामुळे यांचं काही तोडगा जमलेला नाही. बोला, तुमचं तुम्ही प्राधान्य दिलं होतं का या तमाशाला?
आम्ही म्हणलं नवीन बघावं काहीतरी.
नवीन नवीन बारी पाहिजे. मागच्या वर्षी कुठली बारी होती?
छाया खिलारी.
छाया खिलारी. मग आता छाया खिलारीकडे जायचं का?
जाऊ बघू.
का बरं पोरी चांगल्या असल्या?
पोरी चांगल्या असल्या.
कलाकार चांगले.
कलाकार चांगले असेल तर पाहू.
हे तरुणांची पसंती विशेषतः कलाकारांना नाही आहे, त्यामध्ये ज्या यंग मुले असतात त्यांच्याकडे विशेषतः प्राधान्य असतं. असं मित्रांनो, काय हरकत नाही आहे.